एखाद्याचं तुटलेलं हाड फक्त 2 ते 3 मिनिटात चिकटवता येईल असं कोणी म्हटलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. पण चीनच्या शास्त्रज्ञांनी एक असा सुपर ग्लू बनवलाय ज्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीचं तुटलेलं हाड 2 ते 3 मिनिटात चिकटवता येईल, ते पुन्हा जोडता येईल असा दावा केला जातोय. नेमका काय आहे हा प्रकार आणि कशा पद्धतीनं हा सुपर ग्लू काम करेल ते समजून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी फराह खान, तुम्ही बघताय News18 Lokmat डिजिटल. चित्र विचित्र शोध लावण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या चीनच्या शास्त्रज्ञांनी एक सुपर ग्लू बनवलाय आणि हा ग्लू लावल्यानंतर एखाद्या व्यक्तीचं तुटलेलं हाड हे फक्त 2 ते 3 मिनिटात पुन्हा जोडता येईल असा दावा केला जातोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एखाद्या व्यक्तीचं ॲक्सिडेंटली हाड मोडलं तर ते जोडण्यासाठी महिनोन महिने लागतात, प्लास्टर करावं लागतं, ते प्लास्टर हातामध्ये घेऊन फिरावं लागतं, मेटल इम्प्लांट केल्यानंतर बरेचसे महिने लागतात आणि मग ते इम्प्लांट केलेलं जे मेटल आहे ते काढून टाकण्यासाठी दुसरी एक सर्जरी करावी लागते. या सगळ्यांमध्ये बराचसा वेळ जातो. पण तेच एखादा कागद किंवा एखादी वस्तू जेव्हा आपण ग्लूनं जोडतो तेव्हा त्याच्यासाठी काही सेकंद किंवा काही मिनिटांमध्ये ती वस्तू जोडली जाते. हाच फॉर्म्युला चीनच्या बायोमेडिकल सायंटिस्टने हाडं जोडण्यासाठी वापरल्याचं दिसतंय. अनेक वर्षांच्या रिसर्च नंतर या टीमला हाड जोडणारं ग्लू बनवण्यात यश आलंय. या ग्लूचं नाव आहे बोन 02 किंवा याला bio glue for bone repair असंही म्हटलं जात आहे. आता तुम्ही म्हणाल, हा ग्लू लावल्यानंतर एखादं हाड तर चिकटेल, मात्र त्याचा शरीरावर काही साईड इफेक्ट तर होणार नाही ना, विषारी तर नाहीये ना? तर हाच प्रश्न चीनच्या त्या शास्त्रज्ञांना सुद्धा विचारण्यात आला होता आणि त्यांचं उत्तर होतं नाही. चीनी सायंटिस्टच्या मतानुसार हा जो ग्लू आहे तो शरीरासाठी विषारी नाहीये, घातक नाहीये. इनफॅक्ट हा ग्लू बायोडिग्रेडेबल आहे, म्हणजे एका ठराविक वेळेनंतर हा ग्लू विरघळून जाईल असा दावा केला जातोय. ही सामुग्री समुद्रामधील शिंपल्यांपासून प्रेरित असल्याचं शास्त्रज्ञांनी म्हटलेलं आहे. ज्या पद्धतीनं समुद्रामधील शिंपले बाजूला पाणी असतानाही जोडले जातात आणि कितीही मोठ्या लाटा धडकल्या तरी विलग होत नाही, अगदी तसंच आपल्या शरीरामधील रक्त आणि फ्लेश म्हणजेच मांसामध्ये असलेली हाडं मजबूतीनं जोडता येतील का हा विचार करून जैवशास्त्रज्ञांनी हा ग्लू बनवला. आता हे bone glue नेमकं काम कसं करतं तेही बघूयात. समजा तुमचं हाड तुटलंय आणि सर्जरी केली जाणार आहे, सर्जन त्या ठिकाणी आहे आणि सर्जरीच्या वेळेला सर्जन ज्या ठिकाणी हाड तुटलेलं आहे तिथं एक जेल सारखा पदार्थ लावेल आणि त्यानंतर फक्त 2 ते 3 मिनिटात ते तुटलेलं हाड पक्क जोडलं जाईल, घट्ट जोडलं जाईल असा दावा चीनचे शास्त्रज्ञ करतायत. तुम्हाला माहिती असेल, सध्याच्या प्रचलित सर्जरीमध्ये मेटल इम्प्लांट केलं जातं, याच्यामध्ये हाडं जोडण्यासाठी मेटलचा वापर केला जातो आणि जो धातू शरीरामध्ये टाकलेला आहे तो काढण्यासाठी काही महिन्यानंतर पुन्हा एकदा सर्जरी करावी लागते. पण हा ग्लू एकदा का लावला त्याच्यानंतर पुन्हा सर्जरी करण्याची गरज नाही. 6 महिन्यानंतर हा ग्लू विरघळून जाईल आणि तुमचं हाड सुद्धा घट्ट बसेल असा दावा चीनचे हे शास्त्रज्ञ करतायत. छोटी सर्जरी, कमी वेळ आणि त्रास कमी, तसंच रिझल्ट झकास असा दावा चीनच्या शास्त्रज्ञांकडून केला जातोय. आता हाड जोडण्यासाठी ग्लू वापरलं जातंय म्हटल्यानंतर शरीराचे इतर जे पार्ट्स आहेत, किंवा शरीराचे इतर भागांसाठी सुद्धा हे वापरलं जाऊ शकतं का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर याचं उत्तर आहे, याविषयी विचार अजून सुरू आहे. हाडांच्या तुटलेल्या ऑपरेशनमध्ये, डेंटल सर्जरीमध्ये म्हणजेच दातांची हाडं जोडण्यासाठी आणि स्नायूच्या जखम भरण्यामध्ये याचा वापर होऊ शकतो असा दावाही चीनचे शास्त्रज्ञ करतायत. आता तुम्ही म्हणाल, काही मिनिटांमध्ये हाडं चिकटवणारा हा भन्नाट ग्लू बाजारात कधी येणार? तर याचं उत्तर आहे, हा फॉर्म्युला अजून प्रयोगशाळेच्या टप्प्यामध्ये आहे, अजून याच्यावर टेस्टिंग सुरू आहे, रिसर्च सुरू आहे. 50 पेक्षा जास्त फॉर्म्युले टेस्ट करण्यात आले, शेकडो चाचण्या झाल्या, पण प्राण्यांवर यशस्वी चाचण्या झाल्या आहेत आणि माणसांवर अजूनही टेस्टिंग सुरू आहे. या टेस्टमध्ये ग्लू पास झाला तर भविष्यामध्ये डॉक्टर म्हणू शकतील, हाड तुटलंय का, ये 3 मिनिटात जोडून देतो. असं तुम्हाला ऐकू आलं तर आश्चर्य वाटायला नको. ही टेक्नॉलॉजी फक्त हाडं जोडण्यापुरतीच मर्यादित नाहीये, तर भविष्यामध्ये मेंदू जोडण्यासाठी, त्वचा जोडण्यासाठी किंवा हृदयासाठी सुद्धा या ग्लूचा वापर केला जाऊ शकतो असा दावा केला जातोय, ज्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची टाके घालण्याची गरज लागणार नाही. जगात दरवर्षी कोट्यावधी लोक हाड मोडण्याच्या समस्येचा सामना करतात आणि अशामध्ये पारंपरिक उपचार पद्धती या खूप महाग आहेत, पेनफुल आहेत. मेटल इम्प्लांट नंतर अनेकांना इन्फेक्शनचा धोका संभवतो. अशामध्ये तुटलेला हाड चिकटवण्याचा सोपा उपचार आला तर सर्जरीचं रूप बदलू शकतं. त्यामुळे चीननं याच्या पेटंटसाठी, या ग्लूच्या पेटंटसाठी अर्ज केलाय. याला मान्यता मिळाल्यानंतर आपल्यापैकीच अनेक लोक म्हणतील, कोणत्या शतकात जगताय, तुमचं हाड 3 मिनिटात जोडता येईल. ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी News18 लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.